नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. क्रांती भोजनालयाचे संस्थापक माननीय श्री सुभाष आण्णा चिकोडीकर यांचा अभिष्टचिंतन सोहळा. स्थळ क्रांती भोजनालय, विजयनगर, सांगली. सकाळी अकरा ते दुपारी तीन शुभेच्छा स्वीकारल्या जातील. हार व पुष्पगुच्छ न आणता शुभेच्छा म्हणून शालेय उपयोगी साहित्य स्वीकारले जातील.